मोहने गाळेगाव परिसरातील धक्कादायक घटना. खराब बटाट्यापासून तयार केले जात आहेत समोसे. समोसे विक्रेत्याला मनसे कार्यकर्त्यांनी दिला चोप. खराब बटाट्यापासून तयार केले जात आहेत समोसे. कल्याणजवळील मोहणे गाळेगाव परिसरातील धक्कादायक घटना. हे समोसे फेरीवाल्यांकडून घरोघरी विकले जात आहेत. सडलेले बटाटे, खराब तेलात समोसे तळले जात असल्याचा मनसे कार्यकर्त्यांचा आरोप. समोसे तयार करणाऱ्या व्यक्तीला मनसे कार्यकर्त्यांनी दिला चोप. अशा बटाट्यांपासून समोसे तयार करतो, जीवाशी का खेळतो असा सवाल उपस्थित केलाय. व्हिडिओ काढत केली पोलखोल. व्हिडिओ समोर आल्यानंतर परिसरात खळबळ.
जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद सुरेश पाटील. मी मनसे शाखा अध्यक्ष, गाळेगाव विभागाचा, प्रभाग क्रमांक 12. आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत, जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंटी आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात, जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा. तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखा आमची, आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं. डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी, घाण ठिकाणी त्यांनी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले. ते बघून आमचा संताप झाला. आणि ही एकच स्टोरी नाहीये. ह्या एका रूममध्ये हे लोक 4-5 जण असतात. असे कमीत कमी 10-12 रूम तिकडे आहेत, ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोसे बनवतात. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे. हे ह्याच्याने पूर्ण इथले जे नागरिक आहेत, जास्त करून जे छोटे मुलं आहेत तेच हे खातात, समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा. मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही, जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे. धन्यवाद.